आता पुरस्कार देण्यासाठी या ठिकाणी सगळ्यांना निमंत्रित करणार आहोत. तर सुरुवातीचंच नाव आमचं आहे अविनाश पोईनकर, चंद्रपूरहून इथे आलाय.
अविनाश पोईनकर हे आदिवासी बहुल चंद्रपूर जिल्ह्यातील बीबी या छोट्याशा गावातून येतात. कुठलीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना अभावग्रस्ततेत संघर्ष करत त्यांनी प्रथितयश युवा कवी, लेखक, मुक्त पत्रकार आणि आदिवासी ग्रामीण विकास क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ता म्हणून अल्पावधीत ओळख निर्माण केली. विद्यालयीन जीवनातच लेखनाला सुरुवात करून अध्यापक पदविका आणि पत्रकारितेत पदव्युत्तर शिक्षण घेतलं. दोन हजार सतरा साली उजेड मागणारी आसवे हा कविता संग्रह महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाच्या अनुदानातून प्रकाशित झाला. यासाठी विदर्भ साहित्य संघाच्या पुरस्कारासह पाच राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. विमल गाडेकर व्यक्ती आणि वाङ्मय या ग्रंथाचं संपादन, सुरजागड विकास की विस्थापन हा नक्षल प्रभावित गडचिरोलीतील खाणग्रस्त आदिवासींचा संशोधन ग्रंथ आणि लोकवाङ्मय गृहप्रकाशित दंडकारुण्य हा कविता संग्रह यातून गडचिरोली अभुजमाड दंडकारण्यातील ज्वलंत मानवी संवेदना उजागर झाल्या आहेत. विविध मासिक आणि वर्तमानपत्रात त्यांचं लेखन प्रकाशित झालंय. जागृत संस्थेचे संस्थापक म्हणून चंद्रपूर गडचिरोलीतील कोलाम आणि माडिया समुदायांसोबत जल, जंगल, जमीन प्रश्नांवर ते सध्या कार्यरत आहेत. मुख्यमंत्री ग्रामीण विकास फेलो म्हणून घाटकुळ गावाला आदर्श स्मार्ट ग्राम बनवलं. मागील दशकभर आदिवासी आणि भटक्या विमुक्तांच्या प्रश्नांचा मागोवा घेत वंचितांचा आवाज प्रभावी करणारा त्यांचा प्रवास प्रेरणादायी आहे. अविनाश पोईनकर यांना Yashwantrao Chavan Centre आणि जैन फाउंडेशनचा कविवर्य ना धों महानोर साहित्य पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
मी अविनाशला विनंती करेन की अविनाशनी मंचावर यावं आणि सर्व महानीय व्यक्तींच्या हस्ते पुरस्कार स्वीकारावा. चंद्रपूरमध्ये कविताही लिहितोय तो, त्याचबरोबर गडचिरोलीमध्ये जे उत्खनन सुरू आहे, ज्या खाणी सुरू आहेत त्याच्याबद्दल पण लिहितोय. दंडकारुण्य, कारण तो दंडकारण्य परिसर म्हणतात, दंडकारुण्य नावाचा एक काव्यसंग्रह लोकवाङ्मय गृहाने अविनाशचा प्रकाशित केला आहे आणि अतिशय सुंदर. पुढं असेल तर तुम्ही लावता का? नाही तर राहू द्या, नंतर लाव, राहू द्या. तर अविनाशचं मनापासून अभिनंदन. आणि पुरस्कार निवड समितीने अविनाशला निवडल्यानंतर आम्हाला लक्षात आलं का अविनाश आमच्या साहित्य फेलोशिपचं पण फेलो आहे. आणि आम्ही त्यांना सांगितलं, ते म्हणाले तो तुमचा विषय वेगळा आहे, आमचा वेगळा आहे, आम्ही त्याची निवड केलेली आहे. आणि अविनाशची या निमित्ताने निवड झाली. त्याची पुस्तकं आणि काव्यसंग्रह आपण जरूर वाचावेत. मा महाराष्ट्राला दंडकारण्यामधून एक नवीन चांगला ताकदीचा लेखक आणि कार्यकर्ता मिळालेला आहे, ही नक्की खात्री या निमित्ताने मी देऊ इच्छितो.